स्वराज्याचे स्वप्न ज्यांनी साकार केले असे थोर छत्रपती शिवाजी महाराज यांना जन्म देणाऱ्या मासाहेब जिजाऊ यांना त्रिवार नमन. मित्रांनो, जीवन आज जितकं सोपं आहे तितकं त्यांच्या काळात कधीच नव्हतं, किंबहुना एका महिलेसाठी तर मुळीच नाही. अशा प्रतिकूल परिस्थितीला तोंड देत दुबळ्या आणि गोरगरीब रयतेच्या हितासाठी त्यांनी वेळोवेळी अनेक कठोर निर्णय घेतले. त्यातीलच एक निर्णय म्हणजे मुरार जगदेव कुलकर्णीच्या कुटील भविष्यवाणीचा विचार न करता शिवबाच्या हातून नांगराला सोन्याचा फाळ लावून जमीन नांगरणे होय. मुरार जगदेव कुलकर्णी जो की आदिलशहाचा सरदार होता, त्याने पुण्याच्या जमिनीवर गाढवाचा नांगर फिरवून जागोजागी पहारी रोवून त्यावर तुटलेली चप्पल बांधून जो ही जमीन नांगरेल तो निर्वंश होईल असा शाप दिला होता. आता शिवबाचं काय होणार ही एकच भीती जनतेच्या मनात होती. पण जिजाऊ डगमगल्या नाही. त्यांनी शिवबाला नांगर तसाच सुरू ठेवण्यास फरमावले. महाराष्ट्राच्या भल्यासाठी मी निर्वंश झाले तरी चालेल, परंतु महाराष्ट्रातील गोरगरीब जनता उपाशी मरू देणार नाही. समतेचे, न्यायाचे, ममतेचे राज्य निर्माणासाठी वाटेल ते भोगण्याची माझी तयारी असल्याचे ठणकावून सांगितले. महाराष्ट्राच्या मातीमध्ये रवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला त्या विश्वमाता, राष्ट्रमाता, राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्याविषयी बोलावं तेवढं थोडंच. स्वराज्य जननी म्हणजे काय असते? सुरक्षा आणि मायेची फुंकर घालून रयतेचा आत्मविश्वास वाढवणाऱ्या आणि स्वराज्य घडवणाऱ्या अवघ्या मराठी मुलकाची माऊली म्हणजेच स्वराज्य जननी. गुलामगिरीत चाचपडत पडण्यापेक्षा स्वराज्य निर्माण व्हावं ही आस प्रत्येकाच्या हृदयात होती. पण हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान, चातुर्य, चारित्र्य, संघटन व पराक्रम अशा राजस्व सत्वगुणाचे बाळकडू दिले ते राष्ट्रमाता जिजाऊने. धन्य धन्य तिचे पराक्रम. थोर ती जिजाऊ माता जिची अपरंपार गाथा, दिली शिवबास तलवार होण्या स्वराज्यावर स्वार, लावणी शब्दांची धार शत्रूंचे झेलण्यावार. अशी ही धन्य धन्य जिजाऊ माता. शूर धाडशी वीर पुरुष जन्मला तिच्या पोटी, गुणगान असे रयतेच्या ओटी, तिने दिले शिव आणि छावा, मिळाला महाराष्ट्रात स्वराज्याचा ठेवा. शिवबाचे पराक्रम पाहून राजमाता जिजाऊ म्हणाल्या, शिवबा, तुम्ही आमच्या पोटी जन्म घेतला, आमची कूस पावन झाली. यावर छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, नाही नाही मासाहेब, तुमच्या पोटी जन्म घेणारा कोणताही जीव हा शिवबाच झाला असता.
अशी शिकवण आणि पराक्रमी जडणघडण तिने शिवबाची केली. म्हणून म्हणावं वाटतं, तुम्ही नसतात तर नसते झाले शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसतात तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. तुम्ही नसतात तर नसते लढले जिद्दीने मावळे. तुम्ही नसतात तर नसते दिसले विजयाचे ते सोहळे. त्रिवार असावा मानाचा मुजरा त्या मातेला, जिनं घडविला राजा रयतेचा. रचली स्वराज्याची गाथा, दैवत असे ती राजमाता. स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता.